हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ झालेली आहे. मला आज उठायला थोडा लेट झाला आणि आज काय टिफिन वगैरे मी बनवलंच नाही आहे, कारण की उशीर झाला त्यामुळे काहीच करू नाही शकले. फक्त चपातीच केली मी चहातून खाण्यासाठी आणि चेतनला सुद्धा तीच दिली आहे. चहा आणि चपाती खाऊन चेतन गेलेला आहे. आणि इकडे बघा मॅडम बघतायत, मी बोलते ना तुमच्यासोबत, ही कशी बघते बघा, हे बघा कशी बघते बघा. काय बघते ग? हां काय ऐकतेस? हां काय ऐकतेस? कळतंय तुला? ये इकडे, ये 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 इथे, ये ये लवकर ये. <laughs> गेले चार पाच दिवसापासून ना खूप सगळी कामं, धावपळ आणि ना म्हणजे पसारा घरात आणि ते आवरण्यातच खूप वेळ निघून गेला माझा काल. आणि चेतनची मावशी वगैरे सुद्धा आली होती काल, व्हिडिओमध्ये बघितलं असाल तुम्ही आधीच्या. पण ते काही शूटिंग वगैरे आम्हाला करायला काही मिळालं नाही, कारण कसं घरात पण ते काम चालू होतं, त्यामुळे सगळा गोंधळ होता, त्यामुळे राहून गेलं सगळं, तेवढं काही जमलं नाही. आणि त्यांचा नातू पण होता ना छोटा. आता छोटी मुलं तुम्हाला माहिती आहेत ना किती म्हणजे धावपळ करत असतात इकडे, <laughs> मस्ती चालू असते त्यांची. आणि अनामिकाने त्याचं खेळणं वगैरे चालू होतं, असं सगळं होतं त्यांच्या बाबूचं. तर मग त्याच्यामध्ये काय म्हणजे बोलण्यातच वेळ जास्त निघून गेला, आम्हाला तेवढं काही लक्षात नाही आलं ते. तर ते पण आले होते, खूप बरं वाटलं आले म्हणून. आणि चला आता पुढची कामं मी माझी करते. अजून कपडे वगैरे भरपूर धुवायचे आहेत. काल वगैरे भरपूर सगळे कपडे वगैरे धुवून झाले, ते आत्ताच मी सकाळी सुकत घातले, ते आता परत भिजत घालून ठेवले, ते आता धुणार. आणि चला आता जरा पटकन रांगोळी वगैरे घालून घेते. <laughs> हे बघा किचनमध्ये आज असं सगळं थंड पडलेलं आहे किचन माझं. आता सगळं जरा करणार सगळे, बघा काहीच नाही. फक्त चहा बनवली होती मी आणि चपात्या फक्त केल्या होत्या. हे बघा तवा तुम्हाला दिसत असेल. आणि ते आता जरा सगळं आवरते, करून वगैरे घेते सगळं. आधी रांगोळी वगैरे घालून घेते. चला आता चेतनचा वगैरे फोन आला होता, काय करतेस, सगळी कामं वगैरे झाली का? तर इंडी वगैरे पण मी घासून वगैरे ठेवले. हे बघा काल वगैरे वापरली होती ना ती सगळी. आणि असं बघा झाडांना पाणी वगैरे घातलं आहे. आणि बघा सगळं ना असं ते काम केलं होतं ना, तरी बघा लाद्या वगैरे असं सगळं ठेवलेलं आहे. ते सगळं आहे ना अजून आम्हाला ठेवायचं आहे, व्यवस्थित आवरायचं आहे सगळं. हे बघा कपडे वगैरे घातलेत मी आत्ता, हे सगळे रात्री कपडे धुतलेले होते ते सगळे मी आता घातलेत सगळे सुकत वगैरे. आणि आता जरा रांगोळी घालून घेऊया. हे बघा इकडे असं, हे बघा ह्याच्यामध्ये पाणी वगैरे आहे ना थोडं कमी झालं आहे. बघा असं कधी मोस्टली होत नाही, आजच झालं आहे ते. तर चला त्याच्यामध्ये सुद्धा मी धुवून वगैरे व्यवस्थित त्याला जरा हे करते, हे ठेवते जरा. हे बघा असं ठेवते आहे मी इकडे भरून. चार दिवसाच्या गडबडीमध्ये सगळं राहून गेलं, जरा माझं आवरायचं करायचं. हे चेतनने रेडी करून ठेवले फाईल. हे बघा जर आला तो मुलगा सी एचा तर त्याच्याकडे द्यायचा आहे. काल रात्री तो पण काम करत होता, जवळजवळ एक दीड वाजला चेतनला हे सगळं करेपर्यंत, आवरेपर्यंत. परत मीटिंग होती सोसायटीची, तर मग तिकडे पण गेला होता तो, तर त्यामुळे उशीर झाला सगळं आवरेपर्यंत काल आम्हाला. इकडे बघा आली बघा अनामिका, मी ते रांगोळी घालत बसले ना, हे बघा आली अनामिका. ये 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 ये.
बघा मॅडम आलेले आहेत. हे बघा काही करून देत नाही मला. इकडे बघा, हे बघा, हे बघा रांगोळी घालते ना. हे बघा आली. ये कुठे चालली, कुठे जाते तू? हां कुठे जाते माझी सोनू? हां कुठे चाललीस? हां काय गं, इकडे बघ, इकडे बघ, कॅमेऱ्यामध्ये बघ, कॅमेऱ्यामध्ये बघ सोनू, कॅमेऱ्यामध्ये बघ, बघ सोनू कॅमेऱ्यात बघ. हे कुठे जाते, कुठे जाते, कुठे जाते, कुठे जाते, कुठे जाते, कुठे जाते माझी सोनू, कुठे जाते, कुठे जाते? हे बघ खूप दिवस झाले अनामिका तुम्हाला दिसली नसेल ना, घ्या तिला बघून, घ्या तिला बघून आमच्या अनामिकाला. बघा किती मस्त लगेच जवळ आली माझ्या. राहत नाही ती एक सेकंड सुद्धा मला सोडून. बसा. आणि अशा प्रकारे छोटीशी काढली आहे बघा, साधीशी, आज जास्त काही काढली नाही भरून. आणि इकडे बघा ही काही ठेवते, हे बघा बघा काहीच ठेवत नाही ती. त्यामुळे ना मला नको वाटतं ते रांगोळी वगैरे घालायला, कारण अनामिका ना लगेच सगळं पसरवून टाकते सगळं, काही करायला देत नाही अनामिका. हे बघा ऊन बघा किती छान पडलंय आज, वाव ना. जरा कपडे घातलेत ना त्याच्यामुळे सगळं अंधार अंधार होतोय जास्तच. चला आता जरा कपडे वगैरे धुवून घेते, बाकीचे सगळे काम आहेत ते आवरून घेते. अजून सगळा पसारा भरपूर आहे, ते जरा आवरते सगळं. <laughs> कामातच दिवस चालले. तिकडे बघा हे पण धुवायचे आहेत सगळे आहेत ना, असे ठेवले आहेत हे बघा मी इकडे इथे ज्या लावतो ना समोर एक बेडरूममधली आहे आणि एक हॉलमधली आहे बघा, तर त्यांना पण जरा धुवायचं आहे, जमलं तर त्या पण जरा धुवून घेते. <laughs> आणि लादी वगैरे पुसायची ती पण पुसून घेते आता पटकन. तर चला कपडे धुवून झालेत माझे आता जस्ट, आणि आता मी लादी पुसते, पुसून घेते. हे बघा आता जरा लादी वगैरे पुसून घेते <laughs> कारण का की आज माझी कामं सगळी उलटी झालेली आहेत. म्हणजे आधी लादी पुसते, अंघोळ कपडे वगैरे असं होतं माझं, पण आज सगळी कामं झालेत आणि लादी पुसायची राहिली आहे, कारण की बरीचशी धूळ आणि बाकी सगळं पण मला जरा आवरायचं होतं ना, तर म्हटलं ते पण जरा पुसून काढते, डस्टिंग करते आणि म्हटलं त्यानंतरच लादी पुसते, कारण की म्हटलं लादी आधी पुसणार आणि हे सगळं करणार तर म्हटलं परत धूळ घाण परत होणार, तर म्हटलं नंतरच लादी पुसते. चला आता लादी पुसून घेते पटकन. आणि कपडे झालेले आहेत धुवून फायनली. बापरे खूप जास्त होते माहिती आहे का, <laughs> कंटाळा आला खूप. चेतन मला सांगत होता की कपडे मशीनला वगैरे लाव म्हणून, पण कसं पाणी काल आमच्याकडे कमी आलं होतं, तेवढं नव्हतं पाणी, मशीन वगैरे कपड्यांची लावण्या म्हणजे लावू शकतो आपण तेवढं नव्हतं पाणी. तर म्हटलं कशाला उगाच, मग मी हातानंच वगैरे धुतले सगळे कपडे. आणि आता लादी वगैरे पुसून घेते पटकन, आणि जेवणाचं पण काहीतरी बघायला हवं थोडंसं, तर ते पण करूया. चला पटापट. हे बघा असं जस्ट जरा कुकर लावून घेतलंय, एक वाटीचा भात याच्यामध्ये लावलाय माझ्यापुरता, आता दुपारसाठी जरा म्हटलं लावून घेते ना, तर लावलाय. आणि बघते आता आमटी वगैरे काहीतरी बनवते. <laughs> आणि जरा अजून सगळं आवरून घेते फटाफट फटाफट, आणि तुम्हाला भेटते लगेच.
तर बघा अशा प्रकारे सगळी बाकीची कामं आवरली मी आणि नंतर मग आज लादी वगैरे पुसायला घेतली. तर इकडे बघा माझं लादी पुसणं वगैरे चालू आहे आणि अनामिका सारखी मध्ये मध्ये येत होती पायाच्या इथे, तर तिला पण म्हणजे म्हणतात ना की बाजूला करावं लागत होतं मला सारखं, असं रोजच असतं, आजच नाही आहे. तर लादी वगैरे पुसून घेतली लगेच. इकडे बघा मस्तपैकी लादी वगैरे झालेली आहे माझी पुसून छान. आणि आता जरा ते तांदूळ आहेत ते जरा सुक हे करून ठेवते, सुकण्यासाठी घालून ठेवते, जरा आवरून घेते पटकन. आता तांदूळ जरा सुकत घालून घेते मस्तपैकी पटकन. इकडे वगैरे कपडे मस्त छान असे लटकवले आहेत आणि आणि तिकडच्या गॅलरीमध्ये सुद्धा घातलेत कपडे सुकत भरपूर, आणि अजून पण घालायचे आहेत कपडे ना. दोन तीन दिवस खूपच झाले होते, त्यामुळे काही विचारूच नका. असं वाटत होतं मला कधी त्या कपड्यांचं पूर्ण हे संपून जाते असं वाटलेलं मला. आणि तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, हे असं सगळं मी तुम्हाला दाखवलंच होतं. पण आता चला बघूया, ह्यातली एक लावून बघूया नेलपेंट कशी वाटते ती हात आपल्या, हे बघा हाताला. आणि हे पण लावूया, हे बघा असं. चेतन मला म्हणाला ह्याच्यावरती हे लावायचं असतं. <laughs> चेतन सांगून गेलंय मला नेलपेंटवरती हे लावायचं असतं म्हणून, माहिती आहे का. तर चला जरा लावून बघूया कशी वाटते, तुम्हाला दाखवते लावून. आणि चला आता फायनल जेवायला बसते मी. हे बघा इकडे अशी नेलपेंट लावली आहे, काय माहित चांगली वाटते काय बघा अशी, मला असं वाटतं नाही वाटत आहे तेवढी चांगली. <laughs> ठीक आहे, it's okay. आता लावली आहे म्हटल्यावर काय राहू देत, हो की नाही. आणि आता जेवायला बसते. हे बघा इकडे असं राईस घेतलेला आहे मी आज. आता जस्ट आता नेलपेंट लावली आहे ना, तर आता मी ह्याच्यानेच खाणार आहे स्पूनने. आणि इकडे बघा अशी भाजी, ही कसली भाजी आहे सांगा, बटाटा आणि शेवग्याची शेंग त्याची भाजी आहे. आणि हे बघा इकडे आहे आमटी. मी आता आमटी बनवली नाही आहे, ही काल रात्रीची आमटी आहे, तीच मी आता खाते आहे. हे बघा अशी. आणि राईस खाणार आहे, भाजी आमटी. हा जेवणार आहे मी. चपाती सकाळी खाल्ली होती मी चातून चेतनसोबत, तर मग आता काय खाणार नाही आहे चपाती, फक्त राईसच खाणार. तर या तुम्ही सगळे जेवायला माझ्यासोबत. तर चला मंडळी, आता जस्ट माझं जेवण वगैरे झालेलं आहे आणि इकडे बघा सगळं मी आवरलंय. हे बघा भांडी वगैरे पूर्ण घासून झाले, हे बघा असं आवरलंय सगळं आत्ताच. आणि चला आता जरा रील्सची प्रॅक्टिस वगैरे करूया, रील्स बनवते. तर चला आता मी तिकडे बाहेर चालले हॉलमध्ये. <laughs> जस्ट आताच आवरलं. आणि अनामिकाला सुद्धा दिला आहे द्राक्ष खायला. तर अनामिका तिकडे बसली आहे विंडोच्या तिथे, तर म्हटलं जरा वेळ ती पण राहू दे, झोपली होती सकाळपासून माहिती का बेडच्या खाली जाऊन. तर म्हटलं चला तिला पण जरा दिले दोन द्राक्ष खायला आणि ती खाते तिकडे <laughs> विंडोवरती. चला या सगळ्यांनी नाश्ता करायला, संध्याकाळची वेळ झालेली आहे. आणि हा माझा चहा इकडे, हे बघा ब्लॅक टी असं. आणि चेतन बघा असा खायला बसलेला आहे. हे बघा भजी आणि इकडे घेऊन आलेलं आहे चेतन.
हम्म. कसं वाटतंय? मस्त ना?
चेतनने मला पार्टी दिलेली आहे, बोलतो बाहेर कुठे तुला कुठे जेवायला घेऊन नाही ना गेलो म्हणून हे घेऊन आलाय चेतन.
हम्म. हम्म. मग पार्टी घेऊन हम्म. आज नाश्ता पार्टी करूया आपण, नाश्ता पार्टी.
नाश्ता पार्टी, ओके, मस्त मस्त.
हे बघा मंडळी, मस्त असं राईस बनवलं ममताने. आता बसलो आम्ही जेवायला.
हा
हे बघा, मस्त असा एकच असा राईस केलाय पुलावसारखा, छान वाटतं खायला तो.
हम्म
आता आम्ही सर्व बसलो जेवायला.
या तुम्ही पण सगळ्यांनी जेवायला.
या सर्वांनी जेवायला.
आणि हे बघा ममताचं काय चालू आहे. भाजी चिरते ती भेंडी, उद्याची तयारी करते डब्याची.
चेतनची उद्याची तयारी करते टिफिनसाठी.
आत्ता जेवण वगैरे आणि आता जस्ट आवरला, भांडी वगैरे घासून झाली.
आवरलं सगळं जस्ट आता. हम्म.
आणि
आणि त्याच्या आधी आम्ही रील्स वगैरे बनवल्या, जेवलो, भांडी वगैरे झाली आता जस्ट.
हो
आणि आता हे बघा, उद्यासाठी भेंडी मी कट करून ठेवते, कारण सकाळी ते थोडं जमत नाही ना ते चिरून ठेवायला, म्हणून आता करून ठेवते.
आणि हम्म. चांगली आहे ना भेंडी आणली ती.
हम्म, चांगले
आणि ही अनामिका बघा, ती नुसती धावते सगळ्या भेंडी खायला.
फोटो काढून ठेव तिथला आमचा अनामिका आणि माझा भेंडी विथ अनामिका.
येस.
बोला नाही, मी बोलते इथे. तर चला आता मंडळी, दिवस संपलेला आहे आजचा. कामांमध्ये कुठे गेला काही कळत नाही. आणि हे बघा कशी मस्ती करते बघा, जरा काहीच करायला देत नाही मला, सारखी मध्ये मध्ये येत राहते. आणि काही नाही दिलं ना तिला तर खूप चिडते सुद्धा ती. हो ना, चिडतेस ना तू?
हो.
बघ मी बघते <laughs> चिडते म्हणून बोलले म्हणून. तर चला मंडळी, हा माझा ब्लॉग मी इकडेच एंड करणार आहे आता. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कोण नवीन असेल माझ्या चॅनलला तर नक्की त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा माझे व्हिडिओज. तर चला आता आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, good night, bye bye.
सर्वांना सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा Mamta and Anamika, आणि माझ्या पण चॅनलला कोकणी डॉट चेतनला. तोपर्यंत बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
ब्लॉगमध्ये.